तासवड एम आय सी एम आय डी सी अंतर्गत सूर्यप्रभा फार्मा कंपनी या कंपनीच्या मूळ मालकाला तेलंगणाने अटक केलं होतं त्याची एक प्रॉपर्टी आमच्याकडे आहे हे आम्हाला माहिती पडल्यावर आणि काही गुप्त खबरच्या आधारे आम्ही जेव्हा रेड केली तेव्हा के आम्हाला तपासात काही सक्सेस मिळाले त्याचं फॉरेन्सिक अॅनालिसिस केल्यानंतर त्यातल्या एका ठिकाणी आम्हाला एक किलो दोनशे सत्तर कि किलोग्रॅम दोनशे सत्तर ग्रॅम एवढं कोकेन मिळालेलं आहे त्याची इंटरनॅशनल मार्केटमध्ये किंमत सहा लाख सहा कोटी पस्तीस लाख आहे त्या कारखान्याचं जो मूळ मालक आहे अमरसिंह देशमुख जो आमचा मूळ आरोपी आहे तो तेलंगणाने ऑलरेडी अटक केला अल्फ्राझोलनच्या केसमध्ये वेगळ्या एका बँक सफन्स केसमध्ये आणि दुसरा एक आरोपी आहे केमिस्ट जो पुण्याचा आहे तो फरार आहे परंतु या या ठिकाणी असलेले केमिस्ट श्री पडवळ आणि दोन इतर आरोपी असे एकूण तीन आरोपी अटक केलेले आहेत तपासात त्यांना आज अटक केलेले आहे उद्या कोर्टात येईल आणि पिसी घेऊ मूळ आरोपी जो तेलंगणात आहे त्याची तिकडची पी सी संपणार आमच्याबरोबर शिफ्ट होणार आहे आणि याच्यामध्ये पुढचा तपासा हे कोकेन कुठे बनवलं त्यांनी विकत आणलं विकत आणलं तर कुठून आणलं इतर काही सप्लाय चेन आहे का फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आणि त्याच्यामध्ये हे तुमचं इतर ठिकाणी कुठे तो अशा प्रकारचं काही विक्री करत होता किंवा ही विक्री तरी कुठे करत होता कुठे सप्लाय करत होता या सगळ्या बाबतीतला शोध हा एक तपासाचा मुद्दा आहे मूळ म्हणजे ज्याला मिळाली ते तपास या ठिकाणी या सगळ्यांना आम्ही चांगलं रिवॉर्ड माझ्या जे काही माझी फायनान्शियल ताकद आहे त्याच्यामध्ये देणार तेच विचारणं होतं कारण की तुमची पहिली पर पत्रकार परिषद आणि ठाकूर साहेबांचं पण त्याच्यामध्ये मी नक्की याच्यामध्ये रिवॉर्ड देऊ मला जे एक एस पी लेवलला एक रिवॉर्डचं एक लिमिट असते त्याच्यामध्ये रिवॉर्ड देऊ